शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमो जी शिव अपरिमिता, आदि अनादि मायातीता, पूर्ण ब्रह्मानंद शाश्वता, हेरंबताता जगद्गुरो, ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा, अनादिसिद्धा आनंदवन विलासा, माया चक्र चालका अविनाशा, अनंतवेशा जगतपते. जय जय विरूपाक्षा पंचवदना, कर्माध्यक्ष शुद्ध चैतन्या, विश्वंभरा कर्ममोचक गहना, मनोज दहना मनमोहन जो, भक्तवल्लभ तुहि मन गजामात, भाललोचन नीलग्रीव उमानाथ, मस्तकी स्वरधुनी विराजित, जाती सुमनहार वतजी, पक्षीरथ प्रिय पुरांतक, यक्षपती मित्र प्रतापार्क, दक्षमख विध्वंसक मृगांक, निष्कलंक तव मस्तकी. विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण, काकोल भक्षक निज भक्त रक्षणा, विश्वासाक्षी भस्मलेपण, भयमोचन भवहारक जो. जो सर्ग स्थित्यंकारक, त्रिशूलपाणी शार्दूल चर्म वसन, स्कंदतात सुहास वदन, माया विपिन दहन जो. जो सच्चिदानंद निर्मळ, शिवशांत ज्ञानघन अचळ, जो भानु कोटी तेज अढळ, सर्व काळ व्यापक जो. सकल कलिमल दहन कल्मषमोचन, अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण, पद्मजतात मनरंजन, जनन मरण नाशक जो. कमलोद्भव कमलावर, दशशत मुख दशशत कर, दशशत नेत्र सुर भूसुर, अहोरात्र ध्याती जया, भव भवांतक भवानीवर, स्मशानवासी गिरा अगोचर, जो स्वरधुनी तीर विहार, विश्वेश्वर काशी राजजो. व्योमहरण व्यालभूषण, जो गज दमन अंधक मर्दन, ओंकार महाबलेश्वर आनंद घन, मदगर्वभंजन च जित जो. अमित गर्भ निगमागमनुत, जो दिगंबर अवयवरहित, उज्जयिनी महाकाळ कालातीत, स्मरणे कृतांत भय नाशी, दुरित कानन वैश्वानर, जो निज जनन चित्त चकोर चंद्र, वेणू नृपवर महत् पापहर, कृष्णेश्वर सनातन जो. जो उमा हृदय पंजर कीर, जो निज जन हृदयांच भ्रमर, तो सोमनाथ शशी शेखर, सौराष्ट्र देश विहारी जो. कैरवलोचन करुणा समुद्रा, रुद्राक्षभूषण रुद्रावतार, भीम भयानक भीमाशंकर, तपापार नाही ज्याच्या. नागदमन नागभूषण, नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान, ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण, नागानन जनक जो. वृत्र शत्रुजनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिवेद भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधू विदार कंठ ठिरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हेमवती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामलहरण निषिधन गाती अन्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवास जो शक्रारी जनकांतक प्रिय कर पूजा संताप हरण जोडोनी कर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अज अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा तर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहोचणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनींचे वजन करावया ताजवा अनु कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता. प्रकाशावया आदित्या दीपसरता केवी होय. धरित्रीचे करुणी पत्र कुधर कज्जल जलधी मशी पात्र सुरद्रुम लेखनी विचित्र करुणी लिहित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिशी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्नमराळ भेदित गेला तव गुण निराळ. अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर. पर आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर. म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रसभरीन मी. जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंदपुराणी बोलिला श्री शुकतात. अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तरखंड जे. नैमिषारण्यी शौनकादिक सुमती सूता प्रति प्रश्न करीती तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चोकरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णू लीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेदव्यास शिष्य सूत म्हणे ऐका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार, संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवणे मात्रे देणार श्री shankar निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकल यज्ञ माझे जप यज्ञ थोर, मनाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्र राज शिव षडाक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर, दोहींचे फळ एकची साचार, उतरती संसारार्णव पार. ब्रह्मादी सुरऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक, काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यांसही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण, मुनी निर्जरांसी हाची कल्याण करता मंत्रराज संपूर्ण. अगाध महिमा नवर्णवे नवग्रहांत वारसमनी थोर, तैसा मंत्रांत शिवपंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रांमाजी वेदांत तीर्थमाजी प्रयाग अद्भुत, महास्मशान क्षेत्रांत मंत्रराज तैसा हा. शास्त्रांमाजी पाशुपत देवांमाजी कैलासनाथ, कनकादे जैसा पर्वतांत मंत्र पंचाक्षरी तेविहा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र, तीर्थव्रतांचे संभार ओवाळूनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी, कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी, अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करुणी हाची जप मुख्य चहुवर्णी, गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुणी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता, उभे असता निद्रा करिता, कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन, करणी आकर्णिता दोषावारण, उभेची सांडती प्राण न लागता क्षणभस्म होती. न्यासमातृका विधी आसन, न जावे जपावा प्रीती करून, शिवशिव उच्चारिता पूर्ण shankar येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र, त्यांसी निजांगे रक्षी त्रिनेत्र, आपुल्या अंगाची सावली करी पंचचक्र अहोरात्र रक्षी तया. मंत्र जपा का लागुनी, शिव म्हणे मी तुमचा ऋणी, परितो मंत्र गुरुमुखे करुणी घेईजे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण, भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान, सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करुण मंडित जो. मितभाषणी शांत दात, अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णांना ब्राह्मण गुरु ही वेदवचने निर्धारू हा त्यापासून मंत्रोच्चारू करुनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. कामक्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरु विरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पाहावे. वेदशास्त्र शोधून जरी झाले उपरोक्ष ज्ञान करी संतांशी चर्चा पूर्ण तरी गुरुविना तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते परी तो गुरुविना तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयंमेव गुरुशी शरण न रिघता. मौजी बंधनाविन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविन वराडी समग्र काय व्यर्थ मिळवणी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परिपूर्व संप्रदायक नसे ठाऊक जैसे गर्भाधासी सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुनश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदि करुणी शिवविष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावास प्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निज ध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निज ध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गघ्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादवंशी परम पवित्र दाशार्य नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती कारभार कर जोडोनी नमिती वारंवार. त्यांच्या मुकुट रत्ना किरणे साचार प्रपदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी. जेने सत्ता वसन पसरुनी पालनिनी कुंभिनी हे उभारीला यशोध्वज. जेवी शरद काळीचा द्विज राज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी सद्बुद्धी धर्मपत्नींसी रत स्वरूपाशी तुळिले रमानाथ. दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भ्रुभुजांवरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न ठाण न कळे रणी हून कुठार घाये बुरुह जैसा. चतुर्दश विद्या चौसष्ट कळा, आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला, दारिद्र्य धुरुळा याचकांचा. बोलणे अति मधुर, मेघगर्जे जेवी गंभीर. प्रजाजनांचे चित्त मयूर, नृत्य करीती स्वानंदे. ज्याच्या सीमा सिंधू देखोनी अद्भुत, जलसिंधू होय भयभीत. निश्चल अंबारींचा ध्रुव सत्य, वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती, काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती, विश्ववदने करुणिया. जे लावण्य सागरींची लहरी, खंजनाक्षी बिंबाधरी. मृदुभाषिनी पिकस्वरी, हंसगमना हरिमध्या. शशिवदना भुजंगवेणी, अलंकारा शोभा तिची तनु आणि. दशन झळकती जेवी हिरे खाणी, बोलता सदनी प्रकाशपणे. सकल कला निपुण, या लागी कलावती नाम पूर्ण. जे सौंदर्य वैरागरींचे रत्न, जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवासन माये सदनांत, जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत, धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली परजून, मनसीचे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून, परिते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून, आकर्षिला नृपमान समीन. या लागी दशार्ह राजा उठोन, आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी, मम तनु वृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्रफळ प्रसवशी जगी, अत्यानंदे सर्वां देखता. तव ते शृंगार सरोवर मळी, बोले सुहास्य वदनावे लाळी. म्हणे म्या उपासिली शशिमौळी, सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत, गर्भिणी किंवा ऋतुस्नात, अभुक्त अथवा व्रतस्थ, वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुष हर्षयुक्त, असावी तरुण रूपवंत. अष्टभोगे करुणी युक्त, चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसून, उत्तम काळी षडश अन्य भक्षून. मगलना भोगावी प्रीती करून, राजलक्षण सत्य हे. राव कामदे मत्त प्रचंड, रती भरे परसोनी दोरदंड. आलिंगन देता बळे प्रचंड, शरीर त्याचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत, तैसी कलावतीची तनु पोळत. नृप वेगळा होऊनी पुसत, कैसा वृत्तांत सांगावा.
शृंगर सदन विलासिनी मम हृदयानंदवर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळीहुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावंतस क्रोधे भरोने दी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परम पवित्र मज दिधला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परम पावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त. अगम्या गमन केले विचाररहित अभक्षती तुके भक्षिले. मज गुरुदये करुण राजेंद्र आहे त्रिकाळ ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरु सेवन. पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करुण सद्गतीत झाला. म्हणे कलावती गुण गंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे नि जपे सर्वत्र महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भ्रुभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धार तू माझा. तरी यादव कुळी गुरु वशिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानी यान माझे दिव्य मुकुट विद्यावरिष्ठ तयाची. जैसे वरिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईंजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमुनी कर कमळ जोडणी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणून पुढती लागे पायी मिती नाही भावार्थ. यावरी जो गर्गमुनी कृतांब भगिनी तिरी येऊनी पुण्यवृक्षास्थळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयंतानी करुनी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृपे आदरे. गुरु दक्षिणेसी भांडारे दाशार्य राये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मती मंदा गुरु ब्रह्मानंदा न भजे जो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुशी काय अर्पुण. परमचांडाळ त्याचे शठ ज्ञान कदा वदन न पाहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य साधन. चतुर्वेदे शास्त्रे आला पडून धिक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठ वरी चंदन षडशी दरवी व्यर्थ फिरून जेवी मापे तंदूल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस नवाळी की पात्रांत शर्करा साठविली परिगोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्य नृपाळ. षडोपचारे निर्मळ केले पूजन गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदयी धरून मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदया आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी अज्ञान तम तेच क्षणी निरसुनी नवल झाले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाचे या शरीरामधून कोट्यवधी काक निघून पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले चरफडतची बाहेरी आले अवघेची भस्म होऊनी गेले संख्या नाही तया ते. जैसा किंचित पडता पृषाण दग्ध होय कंटक वन तैसे काक गेले जळोन देखुनी रावण वलकरी. गुरुसी नमुनी पुसे रूप काक कैचे निघाले अमोप माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेप अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया. पंचवीस तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ धुसधुशी आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिनी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसला तात्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू. सहस्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे पळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पक परदारागमन गुरुनिंदक ऐसे नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य श्रीगमन. मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रसाद भेद लिंग भेद पाही पंक्तिभेद हरिहर भेद.
ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षी घातक पाखंडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक श्रीलंपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरु छळक मातृहतक पितृहत्या दुर्बल घातुक कर्म मार्गघ्न दिनहत्यारी पाहती पै शून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्याविक्रय गोविक्रय हयविक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्य महापापे. ही महापापे सांगितली क्षुद्र पापे नाही गणिली इतुके काक रूपे निघाली भस्म झाली प्रत्यक्ष. काही घाटी पुण्य होते परम म्हणून नरदेह पावलो उत्तम गुरु प्रतापे तरलो निस्सीम काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार ग्रामासी आला दाशार्य नृपवर सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ राज्यवर्धमान झाले सकळ. अवर्षण दोष दुष्काळ देशांतुनी पळाले वैधव्य रोग आणि मृत्यू नाहीच कोठे देशांत. अलिंगिती कलावतीसी नृपनाथ शशी ऐसी शीतल वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन घरोघरी होते शिवकीर्तन रुद्राभिषेक शिवपूजन ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशर्य रायाचे आख्यान जे लिहिती ऐकती करीती पठन प्रीती करुणी ग्रंथ रक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यांसी निजांगे रक्षी श्री shankar. धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस सार अमृताहुनी रसिक फार ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळ पाणी श्रीधर मुख निमित्त करुणी तोची बोलवित विचारोणी पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग तेने शिरी धरिले शिवलिंग पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन अखंड प्रथमाध्याय गोढा. इति श्री प्रथमाध्याय समाप्त. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु.